शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. बघा, आज या ठिकाणी मोठा निर्णय मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी घेतलेला आहे. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी आज मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पीक विमा या ठिकाणी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, बघा, तुमच्यासाठी आजची सर्वात मोठी आणि सर्वात आनंदाची खुशदायक बातमी. बघा, या ठिकाणी आज जिल्हा यादी पण जाहीर झालेली आहे. बघा, आज जिल्हा यादी पण या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि आज या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी बँकांना, विमा कंपन्यांना तात्काळ या ठिकाणी आदेश दिलेले आहे की तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा जमा करा. कारण बघा शेतकरी मित्रांनो, अनेक दिवसापासून शेतकरी राजा पीक विम्याची वाट पाहतोय, परंतु या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा झालेली नाही. बघा, त्यामुळे आता या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होणार आहे. तर नेमकं पीक विमा रक्कम किती जमा होईल हे देखील शेतकऱ्याला कळणं महत्त्वाचे आहे आणि कोणत्या पिकाला किती हेक्टरी आहे हे देखील कळणं शेतकऱ्यासाठी अति महत्त्वाचे आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आज तुम्हाला पीक विमा मिळणार, परंतु बघा, सर्वात महत्त्वाच्या तीन प्रोसेस तुम्हाला करायच्या आहे. बघा, कालच या ठिकाणी अजितदादा पवार, एकनाथ शिंदे आणि या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांची या ठिकाणी बैठक झाली. परंतु बघा, त्यांनी तीन मोठ्या अटी या ठिकाणी घालण्यात आलेल्या आहे. त्या तीन अटी या ठिकाणी शेतकऱ्याला माहीत पाहिजे तरच या ठिकाणी शेतकऱ्याला पीक विमा मिळू शकतो. नाहीतर त्या तीन अटी जर शेतकऱ्याला माहीत नसतील तर शेतकरी पीक विम्यापासून वंचित देखील राहू शकतो. चला तर मग त्या तीन अटी देखील पाहून घेऊ आणि या ठिकाणी जिल्हा यादी पण पाहून घेऊ की या ठिकाणी तुमचा जिल्ह्याचा नंबर आहे की नाही. तर शेतकरी मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर या ठिकाणी संकट कोसळले होते. बघा, सप्टेंबर 2024मध्ये बघा, आपण यादी लगेच या ठिकाणी पाहून घेऊ, कारण यादी देखील महत्त्वाची आहे. तुमचा जिल्हा आहे की नाही ते देखील पाहणे महत्त्वाचे आहे आणि त्या तीन मोठ्या प्रोसेस ज्या बैठकीमध्ये या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, परिसरातील शेतशिवार झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याला प्रचंड नुकसान झाले. पीक तयार होण्याच्या टप्प्यावर असताना अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस आणि तूर या पिकांचे मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान झाले. हे नुकसान भरून निघावे यासाठी शेतकऱ्याने प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत विमा उतरला होता, परंतु विमा कंपन्यांकडून विम्याची रक्कम मिळण्यास विलंब होत होता. बघा, खूप या ठिकाणी विलंब झालेला आहे पीक विमा मिळण्यासाठी शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती पाहता हा विलंब त्यांच्यासाठी अधिकच त्रासदायक ठरतो. बघा, तर मग शेतकऱ्याला या ठिकाणी हा खूप या ठिकाणी त्रासदायक ठरलेला आहे. पीक विमा मिळण्यासाठी त्यांना या ठिकाणी खूप उशीर लागलेला आहे. बघा, तर त्यामुळे स्वाभिमानी शेतकऱ्याचे आंदोलनही झाले. बघा, स्वाभिमानी शेतकऱ्याचे आंदोलनही झाले. बघा, आपण लगेच आता यादी पाहून घेणार आहोत.
विमा कंपनीकडून वेळेत नुकसान भरपाई न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पूर्णपणे धारणा काळे व देऊळगाव दुधाडे गावाजवळील गोदावरी नदी जलपात्रात जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळाला. स्वाभिमानी शेतकरी बघा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेने शासनाला इशारा दिला, जर 15 एप्रिलपर्यंत आम्हाला पीक विमा रक्कम मिळाली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण करू. परंतु बघा, 15 एप्रिल जाऊन किती काळ झाला शेतकरी मित्रांनो, 15 एप्रिल होऊन किती दिवस झाले, परंतु शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही. त्यामुळे आज या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी तात्काळ निर्देश बँकांना दिलेले आहे. आज या ठिकाणी शेतकऱ्याला पीक विमा मिळणार आहे, परंतु किती हेक्टर मिळणार ते देखील पाहून घ्या. पिकांवर हेक्टर मिळणार. बघा, तुम्हाला सत्य जर सांगायचं झालं तर पिकांवर हेक्टर मिळणार, हेक्टरीवर पीक विमा मिळणार नाही. पिकांवर या ठिकाणी पैसे मिळणार. जर तुम्ही कापूस जर तुमचा एक हेक्टर असेल तर तुम्हाला या ठिकाणी जास्त पैसे मिळू शकते. त्याच्यामुळं पिकांवर आधारित देखील या ठिकाणी रक्कम आहे. खरीप हंगाम 2024 मधील पीक विमा अनुदानाची स्थिती बघा. खरीप हंगाम 2024 मध्ये राज्यात अनेक भागात नैसर्गिक आपत्तीमुळे या ठिकाणी नुकसान झाले. बघा, 22 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना 2308 रुपये कोटी विमा वाटप करण्यात येणार आहे. कृषी मंत्र्यांचे आश्वासन. बघा, माणिकराव कोकाटे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की शेतकऱ्यांचे हित हेच आमच्या सरकारचे प्राथमिक कर्तव्य आहे. त्यांनी पुढे असेही सांगितले की सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम लवकरात लवकर जमा केली जाईल. विशेष म्हणजे 31 मार्च, बघा 31 मार्च पूर्वी, परंतु 31 मार्च होऊन गेलेला आहे, परंतु बघा ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. त्यामुळे आज या ठिकाणी शेतकऱ्याला पीक विमा मिळणार आहे. तर सर्वात प्रथम आपण यादी या ठिकाणी पाहून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो बघा, सोयाबीनला 15 ते 20 हजार रुपये प्रति हेक्टर पीक विमा मिळणार आहे. कापसाला 20 ते 30 हजार प्रति हेक्टर पीक विमा मिळणार आहे आणि जे काय बाकीचे पिकं आहे यांना 15,000 रुपये प्रति हेक्टर पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस तूर हे पीक जर लिहिलेले असतील फॉर्म भरताना तर तुम्हाला निश्चितच या ठिकाणी 29,000 रुपये हेक्टर पीक विमा मिळू शकतो. परंतु तुम्ही इतर पिके ज्वारी, बाजरी, मका, कडधान्य काही दुसरे पिके जर लिहिलेले असतील तर तुम्हाला 4 ते 5 हजार रुपये पीक विमा मिळू शकतो. तर बघा, बँक खाते अद्ययावत ठेवा. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये रक्कम पाडून घ्यायची असेल तर तुमचे जे का बँक खाते आहे तपासून पहा, ते नीट सुरू आहे का. बघा, आधार लिंक करा. तुमच्या आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे आवश्यक आहे, तरच या ठिकाणी तुम्हाला पीक विमा मिळू शकतो. अधिकृत माहिती मिळवा, अधिकृत स्रोतांकडून या ठिकाणी माहिती घ्या. बघा, फसवणुकीपासून सावधान राहा, कोणत्याही फसवणुकीपासून सावधान राहा आणि कोणत्याही व्यक्तीला पैसे देऊ नका. तर या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचे बँक खात्याचे जे काय आधार लिंक KYC आहे हे करून घ्यायचे आहे, तुम्हाला पीक विमा मिळून जाईल. प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत तुम्हाला 20,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय हा राज्य सरकारचा शेतकऱ्याच्या हितासाठी प्रतिबद्धतेचे प्रतीक आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. सरकारने केलेली 2157 कोटी रुपयांची तरतूद शेतकऱ्यांसाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. शेतकऱ्यांनी आपली कागदपत्रे अद्ययावत ठेवावी आणि नियोजनाचा लाभ घ्यावा. ही योजना शेतकऱ्यांच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. आता यादी या ठिकाणी पाहून जा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर कळलं आहे 20,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. बघा, तर कोल्हापूर जिल्ह्यासाठी 7 कोटी 59 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. बघा, सांगली जिल्ह्यासाठी 2 कोटी 78 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. अगदी शॉर्टकटमध्ये आपण सांगत आहे. बघा, सातारा जिल्ह्यासाठी या ठिकाणी पीक कापणी पूर्वक 4 कोटी 10 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. सोलापूरसाठी 95 लाख रुपये रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यासाठी 3 लाख रुपये अत्यंत कमी रक्कम. पुणे जिल्हा पुणेसाठी 2 कोटी 79 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. बघा, परंतु हे तर आपण काही जिल्हे सांगितले. राज्यातील उर्वरित जिल्ह्याचा पीक विमा अनुदान लवकरच मंजूर होण्याची अपेक्षा आणि मराठवाड्यातील 7 जिल्ह्यांसाठी 1760 कोटी रुपये आणि विदर्भातील 9 जिल्ह्यांसाठी 489 कोटी रुपयांचे अनुदान मंजूर झाले आहे. या जिल्ह्यांमध्ये अनुदानाचे वाटप लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे आणि यादी पण या ठिकाणी लवकरच जाहीर होणार आहे. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार उर्वरित जिल्ह्यांसाठी अनुदान प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील 30 दिवसांच्या आत बघा सर्व जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होण्याची शक्यता आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तपशील अपूर्ण असल्याने त्यांच्या खात्यात विमा जमा होण्यास विलंब देखील होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो बघा, जे काय तुम्हाला रक्कम आहे ही तुम्हाला 20,000च्या आसपास मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.